वजन कमी करायचे असेल तर घाम गाळणे गरजेचे आहे. तुम्हाला जर कोणी सांगत असेल की व्यायामाशिवाय वजन कमी होईल तर ते शक्य नाही. मात्र सात दिवसात तुम्ही असा व्यायाम करा की वजन कमी होऊन पोट सपाट होईल. तर जाणून घेऊया असे कोणते व्यायाम आहेत. पोटाची चरबी कमी करण्यासाठी व्यायामाशिवाय नक्की दुसरा कोणताही पर्याय नाही. पोटाची चरबी वाढली असेल आणि पोट थुलथुलीत होऊन लटकत असेल तर वेळीच यावर तुम्ही व्यायाम करायला सुरुवात करायला हवी, कारण पोटाची चरबी वाढल्याने हार्ट अटॅक, डायबिटीज, स्ट्रोक आणि अनेक घातक आजारांना निमंत्रण मिळत असते. नमस्कार मित्र मैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री fitness या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्र मैत्रिणी, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनल पहिल्यांदाच व्हिजिट केला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. डाएट आणि व्यायामामुळेच हे शक्य होऊ शकते. पौष्टिक आहार, विटामिन्स आणि संतुलित आहारासह तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये जे सांगितलेले काही व्यायाम करणेही गरजेचे आहे. व्हिडिओत दिलेले हे व्यायाम लटकलेल्या पोटावरील चरबी कमी करून पोट सपाट करण्यास मदत करतील. तर जाणून घेऊया याविषयी अधिक माहिती. तर पहिला आहे ते म्हणजे बर्पीस. बर्पीस हा व्यायाम तुमच्या कोरसह तुमची छाती, खांदे, लॅट्स, ट्रायसेप्स आणि क्वाड्स मजबूत करण्यास उपयुक्त ठरतो. बर्पीस केल्याने तुमच्या हृदयाचे ठोके वाढतात, कारण यामध्ये विस्फोटक प्लायोमेट्रिक प्रक्रिया समाविष्ट असते. आपले पाय खांद्याच्या रुंदीनुसार पसरवा आणि हवेत हातावर आडवे व्हा आणि त्यानंतर आपले शरीर खाली कुल्ल्याच्या दिशेने वर घ्या. त्यानंतर पाय वर घेत उडी मारा आणि पुन्हा पहिल्या अवस्थेत या याला बर्पीज असं म्हणतात. हातावर जोर देत तुम्ही ही उडी मारावी आणि पुन्हा खाली यावे. हे करताना तुमचे वजन हातावर आणि गुडघ्यांवर येते. आपले खांदे वर उचलून हवेत उडी मारणे गरजेचे आहे. यामुळे पोटावर जोर येऊन पोटाची चरबी लवकर कमी होण्यास मदत मिळते. सुरुवातीला तज्ञांचे मार्गदर्शन घ्या. याचे साधारण तीन ते पाच सेट्स रोज करावेत. त्यानंतर आहे माउंटेन क्लाइंबर. माउंटेन क्लाइंबर या व्यायामामुळे तुमच्या शरीरातील मसल्स मजबूत होण्यास मदत मिळते. वर्कआउट करताना या व्यायामामुळे पोटाच्या आसपास मसल्सवर दबाव येतो आणि पोटावरील चरबी कमी होण्यास मदत मिळते. आपले दोन्ही हात सरळ रेषेत ठेवा आणि हाय प्लँक स्थितीत राहा. तुमचे डोके जमिनीच्या दिशेने असायला हवे. पाय खाली एका रेषेत आणि हात समोर आणि जमिनीपासून थो-, शरीर थोडे वर घ्या. त्यानंतर उजवा पाय छातीच्या दिशेने वर घ्या आणि मग पुन्हा खाली करा. आपण डोंगर चढतो अथवा शिडी चढतो त्याचप्रमाणे पाय एक बाजू स्ट्रेच करावा. असेच दुसऱ्या पायास देखील करावे. पाय बेंबीपर्यंत आला पाहिजे, जेणेकरून पोटावर ताण येऊन चरबी कमी होण्यास मदत मिळते. त्यानंतर आहे मेडिसिन बॉल बर्पीस.
मेडिसिन बॉल बर्पीज तुमच्या बर्पीज व्यायामाची इंटेन्सिटी सुधारण्यासाठी आणि मेटाबॉलिझम वाढवण्यासाठी मेडिसिन बॉल बर्पीज व्यायाम उपयुक्त ठरतो. यामध्ये एका मोठ्या बॉलची गरज भासते. व्यायाम करताना एक मोठा बॉल समोर घ्या आणि त्यावर दोन्ही हातांवर जोर द्या. त्यानंतर बॉल वर उचला आणि छातीपर्यंत आणा. उडी मारा आणि पुन्हा खाली ठेवा. कोल्यांचा भाग वर घ्या. असे तुम्ही सात ते आठ सेट्स करा आणि यामध्ये गुडघे आणि पोटांवर ताण येतो आणि पोटांवरती चरबी कमी होण्यास मदत मिळते, तसंच वजन लवकर कमी होते. त्यानंतर आहे side to side medicine ball slam. Side to side medicine ball slam या व्यायामामध्ये हॅमस्ट्रिंग, क्वाड्रिसेप्स, बायसेप्स आणि खांदे टार्गेट होतात. Side to side medicine ball स्लॅममुळे पोटाची चरबी त्वरित कमी होण्या व्हायला मदत मिळते. तुम्ही एक मोठा बॉल हातात घ्या आणि खांदे सरळ ठेवत बॉल वरच्या दिशेने हातात घ्या. त्यानंतर उजव्या बाजूला बॉल खाली आपटा आणि वर आल्यावर परत वळून डाव्या बाजूला अशीच प्रक्रिया करा आणि असे तुम्ही दहा ते वीस सेट्स करा. यामुळे कंबर आणि पोटावर ताण येतो आणि चरबी कमी होण्यास मदत मिळते. आता बघूया की कोणती काळजी आपण घ्यावी यासाठी. हे व्यायाम करताना तुम्ही सुरुवातीला योग्य मार्गदर्शन घ्यावे. तसेच पोट भरलेले असताना हे व्यायाम करू नये. सहसा सकाळी उठल्यानंतरच हे व्यायाम करणे योग्य ठरते. उगाच कोणत्याही व्यायामाचा अतिरेक करू नये. तुम्हाला जर कळत नसेल तर योग्य मार्गदर्शन घेतल्याशिवाय देखील हे व्यायाम करणे टाळावे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या माहितींसाठी आपल्या थ्री fitness या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.